गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण आज आहोत भाळवणी गटात. लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आपण आज भाळवणी गटात आहोत. इलेक्शन लागले आता,
नम नमस्कार. सध्या पंचायत समिती जिल्हा परिषदचं अ, रा वारं जोरात वाहू लागलेलं आहे. कल्याणरावजी काळेसाहेब तसेच अ, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, भाळवणी गटात अ, जोर जोरदार अ, कमळाची अ, वात वातावरण चांगलं आहे. कल्याणरावजी काळेसाहेब या- यांनी हजारो सामुदायिक विवाह सोहळ्यात लग्न लावले असतील. प्रशांत मालक साहेब, परिचारक साहेबांनी बँकेच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून, चेअरमन साहेबांनी कारखान्याच्या माध्यमातून असंख्य अ, लोकांच्या प्रपंचा अ, मार्गावर आणण्याचं काम केलं आहे. इकडं काय मोकळ्या मोकळ्या नुसत्या मोठ्या मोठ्या बाता नसून त्यांचं ग्राउंड लेवलपर्यंत काम आहे आणि महायुतीच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसारखी प्रभावशाली योजना आहे, त्याचा आपण काय आहे ते लोकसभा विधानसभेच्या वेळेस बघितलेलाच आहे इफेक्ट. तसंच पी एम किसान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत, तसेच पंचायत समितीच्या माध्यमातून जवळपास पंढरपूर तालुक्याला एक हजार विहिरी क कधी नस कधीच या या अगोदर जाणं झालेल्या ह्या सरकारच्या माध्यमातून.
लाडक्या बहिणीचा काही फरक पडेल का?
शंभर टक्के लाडक्या बहिणीचा इफेक्ट आहे.
निवडून देतील का?
हो, शंभर टक्के. भाळवणी गटातून दोन हजार प्लसच्या मताधिक्यानं दोन्ही जागा निवडून येणार आहेत.
दोन्ही जागा निवडून येतील
दोन दोन्ही जागा निवडून येणार, जिल्हा परिषदची, पंचायत समितीची आणि दोन्ही उमेदवाराचं तळागाळापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत काम आहे.
हा विश्वास वाटतोय तुम्हाला?
हो, शंभर.
ठीक आहे, धन्यवाद. मित्र, काय नाव?
लौकिक होले.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
काय आता आपले अं, इथं विकासच नाही आपला पहिल्यापासून. इथं ज्या पहिल्यापासून विकास नाही कसला.
पहिल्यापासूनच नाही का? मागचे जे उमेदवार होते, मागच्या उमेदवाराने काय विकास केला नव्हता का?
आता हां विकासच केला नाही. तीन टर्म झालं निवडून आले, पण अजून एकदा बी इथं काहीच नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वाडे वस्ती झालं, एखादी वीस हजार तीस हजार मदत म्हणली तरी.
आता आता आपण युवा पिढी आहे, काय वाटतं तू युवा युवा पिढीला?
युवा पिढीसाठी आता नवीन चेहरा पाहिजे प्रत्येक न म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी न म्हणजे जेवढ्या आता भाजप असो, राष्ट्रवादी असो, प्रत्येक म्हणजे प्रत्येक पार्टीने आपल्याला नवीन म्हणजे उमेदवार द्यायचं ठरवलं आहे प्रत्येक पार्टीने. म्हणजे नवीनच चेहऱ्यासाठी आपण म्हणजे उमेदवार पा पाहिजे नवीन चेहऱ्याचा.
बर,
उलट म्हणजे आता लोकांमधून प्रोत्साहन आहे की नवीन चेहरा पाहिजे, शंभर टक्के विकास करतील. कारण की कारण म्हणजे जी यंग पिढी आहे सगळी त्यांच्या मागे आहे, म्हणजे इथ- इथल्या गावातली सग
त्यांनाच का निवडून द्यायचं आपण?
कारण की चोवीस तास ज्यांच्या सेवेत आहेत ते, म्हणजे प्रत्येक म्हणजे काय एक जरी कुठला म्हणजे दवाखान्याची अडचण असू द्या, म्हणजे लग्नाची कुठली अडचण असू द्या लोकांची, ती जाणून घेतात. तिथं जाऊन ती तिथं जाऊन आपल्याला म्हणजे काय लोकांना असेल ती मार्गदर्शन करतात. काय शिक्षणाच्या बाबतीत झालं, दवाखान्याच्या बाबतीत झालं, हे प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांना म्हणजे काय असेल ते आपल्या ज- म्हणजे गोष्टी जाणून बुजून सगळे सांग डिटेलमध्ये सांग.
म्हणजे निश्चितपणे विकास करतीलच.
निश्चितपणे विकास करते शंभर टक्के.
धन्यवाद.
आमच्या बाळवणगणातून उभा आहेत आणि आता ह्या वेळेला असं झालेलं आहे की आमचे समाधानदादा काळेसाहेब, प्रशांत मालक, परवीन मालक, कल्याणराव काळेसाहेब आणि हे सगळ्यांची युती झाल्यामुळं ह्या वेळेला प्रचंड मतानं आम्ही त्यांना भरघोस मतानं मतं देऊ आणि त्यांना विजय करून आणू. आणि आमच्या नेत्यांचे, कल्याणराव काळेसाहेबाचे आणि प्रशांत मालकाचे ताट मानानं त्यांना आम्ही निवडून देऊ आणि देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर चांगल्या तऱ्हेनं पाठवू. आम्ही एवढंच बोलतो. आमच्या ने आमचं नेतं आम्हाला चांगलं आहे, तर चांगलं काम करतात, त्यांच्या पाठीशी आम्ही गंभीरपणानं उभा आहे.
ह्या भाजपच्या उमेदवाराला जे शिंदे यांना भरपूर मतानं विजय करण्याचं आपलं काम आहे.
काय केलं आजपर्यंत?
आप आप मग चांगलीच कामगिरी केली आहे.
विकासाचं काय काय काम झालं?
हा विकासाचं काम हिरे आल्या ते आमच्या गावाला, शेंडगेवाडीला भाजपमधनं, पुन्हा घरकुल आले ते.
बर
या गाव बारका असून सुद्धा आपल्याला भरपूर पर्सेंट मालकानं ह्यानं सहकार्य केलेले आहे मोठ्या मालकाच्या आशीर्वादानं.
बर घरकुल सरसकट मिळाली का सगळ्यांना?
होय, सगळ्याला मिळले ती, अजून सुद्धा मिळणार आहे ती.
बर.
हो.
गेल्या पाच वर्षाच्या आत आतापर्यंत विकास झालेला जाणवतोय का गावचा?
शंभर टक्के विकास झाला. महायुती सरकारच्या माध्यमातून तळागाळापर्यंत विकास झाला आहे. आतापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत कोणसुद्धा पोचलं नव्हतं, ही महायुती सरकार पोचलंय. शेतकरी असू द्या, दीनदलित असू द्या, सगळ्यापर्यंत पोचले.
विकास करतील असं वाटतंय तुम्हाला?
आत्ताचा उमेदवार का शंभर टक्के विकास करणार. महायुतीच्या माध्यमातून आतापर्यंत आमच्या गटामध्ये अ, खूप विकास झालेला आहे आणि आमचा विश्वास आहे की आता जे उमेदवार आमचं निवडून येणार आहेत ते सुद्धा चांगलं काम करतील. आणि आतापर्यंत चाळीस वर्षामध्ये अ, आमचे नेते प्रशांत मालक असतील, कल्याणराव काळेसाहेब असतील, यांनी सुद्धा भरपूर काम केले. आणि आता खरं वेळ आलेली आहे अ, जनतेची की अ, कैलासवासी मोठे मालक असतील, कैलासवासी दादा असतील, त्यांना जर खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर मताच्या रूपी अ, शेतकऱ्यांनी किंवा मतदारांनी व्हावी अशी अ, आमची अ, मनोमन इच्छा आहे.